राज्यभरामध्ये निवडणुका लागलेल्या असताना मी मतदार बंधू आणि भगिनींना नम्रतेची विनंती करण्यासाठी आज आपल्या समोर आलेलो आहे खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानुसार मतदान प्रक्रिया ही अत्यंत पवित्र प्रक्रिया आहे त्यामुळे मी सगळ्यांना आवाहन करते की की ज्या मतदार बंधू भगिनींच्या गावाला मतदान असेल त्यांनी या ठिकाणी मतदान करू नये किंवा चुकीचा खोटा ऍड्रेस देऊन मतदान प्रक्रिया मतदान नोंदवला असेल त्यांनी सुद्धा करू नये किंवा त्या ठिकाणी ज्यांची चार चार पाच पाच वेळा नावं आली त्यांनी एकाच बूथवर मतदान करावं असं आवाहन करते राज्यभरामध्ये अनेक ठिकाणचे अनेक राज्यामध्ये काही मतदान असतात आणि इतर सुद्धा ते मतदान करतात तर निवडणूक आयोगाच्या का वेबसाईटवर सगळी नावं प्रसिद्ध झालेली असताना या सगळ्याच मतदार बंधू आणि सगळ्याच लोकांनाही माहीत असतात त्यामुळे मतदार बंधू आणि भगिनींनी सावध राहावं कोणीही ऍक्शन म्हणजे त्यांच्यावर काही कायदेशीर प्रक्रिया होईल असं कोणी वागू नये आणि असं वागायला आम्हाला सुद्धा लागू नये असं या निमित्ताने सांगते मतदान अतिशय पवित्र आहे पवित्र पद्धतीने झालं पाहिजे आणि त्याचं पावित्र्य टिकवण्याची जबाबदारी आम्हा सगळ्यांवर आहे आपल्या सगळ्यांवर आहे याची नोंद घ्यावी जय हिंद जय महाराष्ट्र